एकात्मिक बाल विकास सेवा योजना राजूर अंतर्गत तेरुंगण येथे बालक पालक आनंद मेळावा उत्साहात साजरा. दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी तेरुंगण येथे शून्य ते सहा महिने या वयोगटातील बालकांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी विविध उपक्रमांची मांडणी केली. या उपक्रमामध्ये जादूची गुहा, सेल्फी पॉइंट, पाण्याचे खेळ, सुरुवातीचे क्षण मोलाचे, असुरक्षित अन्न आणि सुरक्षित अन्न, खेळ कोपरा, सापशिडी, भविष्याचे झाड, तोंडात घास, मेंदूचे जाळे असे विविध उपक्रम घेऊन पालकांनी मुलांसाठी या उपक्रमाचे अनुकरण करावे असे सांगण्यात आले. या कार्यक्रमासाठी भंडारदरा बीटमधील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी खूप मेहनत घेऊन कार्यक्रम पूर्णत्वास नेला. कार्यक्रमासाठी C D P O Gawari madam, पर्यवेक्षिका Lembe madam, Gode madam, Dhande madam, Bhangare madam, Kavate madam, Shelke madam यांनी आपली उपस्थिती दर्शवली. त्याचबरोबर अकोले तालुक्याचे आमदार माननीय किरणजी लहामटे यांच्या सौभाग्यवती पुष्पाताई लहामटे यांनीही यात सहभाग घेऊन उपस्थिती दर्शवली. कार्यक्रमासाठी मोलाचे योगदान नंदा मसे, निर्मला मांगे, आशा लोटे, रत्ना सोनवणे, सुलोचना लोरे यांनी केले होते.
अंगणवाडी केंद्र केळुंगण सुपेवाडी. अ, माझ्या इथे स्टॉलचं नाव आहे संवेदनशील पालक. म्हणजे संवेदनशील पालकत्व कसं असावं त्यासाठी उदाहरण देण्यासाठी आपण एक अ, स्त्रीचं चित्र बनवलेलं आहे आणि त्याचबरोबर तो कशासाठी बनवलं आहे की त्याला टिकली चार्ट म्हणतो आपण. आ अधिकृती हो ना, तेच सांगते ना. मग मग ते टिकली चार्ट, मग तो टिकली चार्ट कशासाठी की पालकांना, आता जे पालक येतील, मुलं येतील, त्यांच्या आपण डोळ्यांना पट्टी बांधणार, मॅडमांच्या बांधणार पट्टी बांधून तुम्ही टिकली लावायची चेहऱ्यावरती. चेहरा पूर्ण आहे जो स्त्रीचा, त्या चेहऱ्यावरतीच ती लावलेली, म्हणजे संवेदनशील पालकत्व. की हे जे आपलं मुलांची, आता मुलगा मोठा, आता त्यांच्या मुलांचं छोटं तर शिक्षण नाही राहिलेलं, त्यांचं सांगते. मग संवेदनशील पालक बनण्यासाठी त्यांनी आदर्श बालकांच्या कृती बालकांना तसं बनवून आणि त्यांच्याबरोबर वेगवेगळ्या खेळ खेळण्याची खेळण्याची संधी पण त्यांना उपलब्ध करून देतात. थोडक्यात तुम्ही हा.
तुमच्यासाठीच ते. आणि बालकांच्या मनामध्ये कसा भावना आणि आदर पण आपल्याबद्दल निर्माण झालं पाहिजे, अशा प्रकारे पालकांनी वावरलं पाहिजे. आणि आता मी छोट्या बाळांच्या संदर्भात सांगते. छोटे जे आहे आता संवेदनशील पालकत्व म्हणजे आपण पालकांनी बाळा बाळांच्या छोटं बाळ आहे त्यांच्या गरजा ओळखून वागलं पाहिजे की आता बाळाला जर हे खेळ खेळायचे मग त्याला तोच खेळ खेळू दिला पाहिजे. आपण आता ते नको, आपण आपल्या मनाने खेळायला बघतो, आपलं आपलं म्हणणं आहे ते त्यांच्यावरती लादतो. असंवेदनशील पालकत्व म्हणतात ते लादलं नाही पाहिजे त्याच्यावरती. त्याच्या मनाप्रमाणे त्याला अंजरून गंजरून जवळ घेऊन आपण गप्पा गोष्टी सांगून समजा जेवण करताना त्यांनी सांगितलं तसं घेतलं पाहिजे. खेळ गप्पा गोष्टींनी घेतले पाहिजे. मग चिडचिड करून रागवलं नाही पाहिजे. मग काही वेळेला काय करता, बाळ जेवण करतं मग आई त्याच्या हातात मोबाईल देते आणि स्वतःही मोबाईल घेऊन बसते. मग हे चुकीचं आहे. मग हे यातनं आपल्याला पालकांना सिद्ध करून द्यायचं का त्याच्या गरजा, बाळाची गरज ओळखून पालकांनी वागलं पाहिजे. हे थोडक्यात संवेदनशील. आणि बाळाला जर आपल्या गरजेनुसार वागवलं तर असंवेदनशील पालकत्व. आपण फार चिडतो, तू खूप नुकसान करते आणि घे इकडे, ते हिसकावून घेतो, मग त्याच्या मनावर तो परिणाम होतो. आज जर त्याला समजा एक थोडक्यात एखादं उदाहरण देते, एखाद्या परीक्षेला बसायचं छोटंसं बाळ आहे, काहीतरी कृती करायची, तुला येत नाही येत नाही म्हणून आपण ते करू देत नाही आणि मग मोठं झाल्यानंतर मनावर ते बिनतं की मला ते करू दिलं नव्हतं. पण त्याच वेळेला जर त्याला संधी दिली, हे केली वेळोवेळी, तर प्रोत्साहन दिलं तर तो ती कृती करू शकतो. तशा प्रकारे तो बुद्धीचा पण त्याचा विकास होऊ शकतो.
केळुंगर, माझं नाव निर्मला काशीनाथ मांगे. तर मी इथे जे पोषण आहाराचा जो म्हणजे स्टॉल मांडलेला आहे, पोषण आहारामध्ये म्हणजे माता गरोदर राहिल्यापासून ते बाळ दोन वर्षाचं होईपर्यंत म्हणजेच एक हजार दिवस याला महत्त्व दिलेलं आहे. मग एक हजार दिवसामध्ये बाळाची मेंदूची वाढ पंच्याऐंशी टक्के होते आणि ती पंच्याऐंशी टक्के वाढ होण्यासाठीच आपण त्याच्या आहारामध्ये विविधता असली पाहिजे. विविधता असल्यामुळं त्याच्या झपाट्याने वाढ होते शरीराची. आपण जसं प्रत्येक गोष्टी पाहतो तसं त्या आहाराकडे पण त्यांनी लक्ष दिलं पाहिजे, म्हणून आहारामध्ये सगळ्या गोष्टी असल्या पाहिजे, ते आपण त्यांच्यासमोर मांडलेले आहे. डाळी कडधान्य याच्यातून जी शरीरात झीज असेल ती भरून काढण्यास मदत होते. फळे त्याच्यातून प्रतिकारशक्ती वाढते. हे धान्य हे धान्यामधून त्यांना प्रथिने मिळतात. हे पालेभाज्या त्याच्यातून जीवनसत्व, कॅल्शियम वगैरे हे काही झीज कमी भरले कमी असेल ती झीज भरून निघते आणि त्याच्यापासून बाळाच्या मेंदूचा विकास पण होतो आणि वाढ पण होण्यास मदत होते आणि बाळ कुपोषणाकडे जाण्या जात नाही, ते त्याचं ते सुदृढ आणि भविष्याकडे त्याची उज्ज्वलता पूर्ण होते.
भारती गोरख बोलताय, अंगणवाडी केंद्र माळेगाव. माझ्या स्टॉलचं नाव आहे तोंडात घास. बाळाला असं भरवताना असं लांबून जर आपण घास टाकला तर ते बाळाच्या व्यवस्थित तोंडात जातं. जवळून प्रेमाने घास भरवायचं, त्यामुळे बाळाचं पोटभर भरतंय आणि वजन पण कमी होत नाही बाळाचं.
मग त्यासाठी कसं करायला पाहिजे? जवळून द्यायला पाहिजे की लांबून दिलं?
हां, जवळून भरवायचं प्रेमाने, असं गप्पा गोष्टी सांगून, असं रंगून सांगण्याचे चिऊचा घास आहे, मा माऊचा घास असं सांगून, त्यामुळे बाळ आनंदाने खातं.
अंगणवाडी केंद्र येदेवाडी. माझ्या स्टॉलचं नाव आहे घरगुती वाद्यकाम. घरगुती वाद्यकाम म्हणजे वे वेगवेगळे आवाज, वेगवेगळ्या याचे वेगवेगळे आवाज, तेच पालकांनी जर घरगुती असं बनवून दाखवलं, वेगवेगळे आवाज जर त्यांच्या कानावर गेले तर मुलांचे मुलं पुढं ते ते स्वतः करू शकतात असं.
संगीताची आवड निर्माण होते.
संगीताची आवड निवड होते.
माझ्या स्टॉलचं नाव आहे असुरक्षित अन्न आणि सुरक्षित अन्न. मला खाऊ नका आणि मला खा. ते का नाही खायचं? ते वार म्हणजे कुरकुरे, चिप्स खाल्ल्यामुळं बाळाची भूक मंदावते, वारंवार आजारी पडतं, त्या परिणामी वजन कमी.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी अहमदनगरवरून भाऊसाहेब घामणे, अहमदनगर.